आघाडीतर्फे इंडिया अलायन्सतर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. त्याबद्दल ठाणे काँग्रेसतर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे रमेशभाई कीर हे मूळचे रत्नागिरीचे आहेत. त्यांचं शिक्षण जे आहे ते डबल ग्रॅज्युएशन आहे. कोकण म्हाडाचे ते अध्यक्ष होते. एक विस्तृत अशी पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी त्यांच्या मागे आहे. त्यांचं जी उमेदवारी आहे त्या उमेदवारीच्या प्रित्यर्थ आज सकाळपासून बऱ्याच घडामोडी झाल्या. उद्धवजींनी त्यांच्या नावाला समर्थन दिलं आणि त्यांचे उमेदवार जे जैन आहेत माणगावचे त्यांना माघार घ्यायला लावली. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे जयंत पाटील साहेबांनी आणि पवार साहेबांनी आणि माननीय जितेंद्र आव्हाडांनी आव्हाड साहेबांनी अमित साहे यांची माघार या ठिकाणी घेतली, सीपीआयने माघार घेतली आणि प्रमुख पक्षांनी सर्वच इंडिया अलायन्समध्ये माघार घेतल्याने एक टू एक अशी ही लढत या ठिकाणी होणार आहे. निरंजन डावखरे वर्सेस रमेश कीर, महाविकास आघाडीतर्फे रमेश कीर साहेब आणि मविआ आपला युतीतर्फे भाजप शिवसेना युतीतर्फे निरंजन डावखरे, आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही पहिलीच बैठक ठाणे शहरात, शहराला हा मान मिळालेला ठाणे काँग्रेसला की त्यांनी आले, ते स्वतः इथे आलेले. मी त्यांना विनंती करतो की आपण पत्रकारांना या ठिकाणी संबोधित करा. त्यांच्याबरोबर या ठिकाणी या कोकण पदवीधर मतदारसंघाचे प्रभारी राजेश शर्मा साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष, आणि त्याचप्रमाणे पेणमधील आमचे नेते, आमचे ठाणे शहराचे प्रभारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आलेले आहेत. शरद आहेर आमचे उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशाचे प्रदेशाचे प्रमुख प्रभारी, तेही थोड्या वेळात येत आहेत. त्याआधी मी या ठिकाणी कीर भाईंना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना संबोधित करावं.
सर्वात प्रथम मी महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय नेते, आमच्या काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष खरगेजी, राहुलजी, सोनियाजी, त्याचप्रमाणे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष श्री नानाभाऊ पटोलेजी, कार्याध्यक्ष नसीमभाई, राष्ट्रवादीचे सन्माननीय आदरणीय नेते शरदराव पवार, जयंतराव पाटील, श्री जितेंद्रजी आव्हाड, शिवसेनेचे प्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे, या सर्व नेते मंडळींचा मी मनापासून पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की त्यांनी मला कोकण पदवीधर मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचा उमेदवार म्हणून त्यांनी सर्वांनी मान्यता दिली. हो, त्याच्याबरोबर शेकापाचे जयंतराव पाटील, सी पी एम या सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. खरं तर ही जी निवडणूक आहे कोकण पदवीधर मतदारसंघ, तर याची व्याप्ती आणि याचं काम मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आजपर्यंत या मतदारसंघातून असं काम झालेलं नाही. आणि मी प्रामुख्याने काही ठराविक मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवत आहे आणि निवडणूक जिंकून आल्यावर मी त्याच पद्धतीने काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्यातला प्रमुख मुद्दा असा आहे की शिक्षकांसाठी प्रामुख्याने काम करणं गरजेचं आहे, जुनी पेन्शन याच्यासाठी आग्रह धरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रातले जे काही शासनाच्या माध्यमातून बदल होतात त्या बदलावर लक्ष ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे. पदवीधर बेकार जे आहेत त्यांच्यासाठी देखील प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. जी जिल्हावार जी उद्योग केंद्र आहे त्या उद्योग केंद्रांना भेटी देणं, तिथली वस्तुस्थिती समजून घेणं हे देखील या आमदार महोदयांचं काम आहे असं मला वाटतं, जे दुर्दैवाने आजपर्यंत झालेलं नाही हे देखील मला नमूद करावंसं वाटतं. त्याचबरोबर संपूर्ण कोकणात जे प्रकल्प येतात त्या प्रकल्पात स्थानिक पदवीधरांचा प्रामुख्याने सहभाग असावा याच्यासाठी देखील आग्रही भूमिका असणं हे देखील गरजेचं आहे. अशा विविध कोकणातल्या विविध प्रश्नांना बरोबर घेऊन ते सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करावा असं आम्ही पक्षातर्फे ठरवलेलं आहे आणि महाविकास आघाडी म्हणून या प्रश्नांची उकल करण्यासाठी मी भविष्यात प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत या संपूर्ण मतदारसंघात पाहायला मिळते. महायुतीकडून मोठ्या प्रमाणात नोंदणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीची एकूण नोंदणी किती आहे?
मी गेले सहा महिने मला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने कोकण पदवीधर मतदारसंघासाठी समन्वयक म्हणून मला नेमलं. माझ्याबरोबर आमचे सहकारी श्री राजेशजी शर्मा हे देखील समन्वयक म्हणून माझ्यावर आहेत. आम्ही गेले सहा महिने सातत्याने पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत फिरतो.
तुम्ही महाविकास आघाडीची नोंदणी विचारताय, मी तुम्हाला फक्त काँग्रेसची नोंदणी सांगतो. काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही ब्याण्णव हजार इतकी सदस्य नोंदणी आम्ही केलेली आहे आणि त्यात भर पडलेली आहे शिवसेनेची, राष्ट्रवादी काँग्रेसची, शेकापची, त्यामुळे कम्युनिस्ट आहेत त्यांची आहे. त्याच्यामुळे आमची संख्या जर बघितला तर ते अतिशय चांगली अशी आमची संख्या.
तर एकंदरीत तुम्ही अनेक वर्ष झाली याच मतदारसंघातले आहात, रत्नागिरीचे आहात, तर मागील सहा.
आज अधिकृतपणे महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी माझं नाव महाविकास आघाडीतर्फे घोषित झाल्यावर पहिल्यांदाच मी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसमध्ये आज इथे आलेला आहे. ही निवडणूक आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आहोत. कोकणातल्या पदवीधर, सर्व पदवीधरांचे, मग ते पदवीधर बेकार असू देत किंवा नोकरीवाले असू देत, या सगळ्या पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असणार आहे. प्रामुख्याने शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं हे आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतं, कारण कोकणात हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पेन्शन हा देखील, जुनी पेन्शन लागू करणं हा देखील आमच्यासाठी प्राधान्याने विषय आहे. U P S C, M P S सीचं शिक्षण जिल्हानिहाय विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावं याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील आहोत.
टेबल पुढे चाललाय. सॉरी बाळा.
त्याचबरोबर शिक्षण शासनाच्या माध्यमातून शैक्षणिक जे काही बदल होतात त्या सर्वांवर लक्ष ठेवणं हे देखील या माध्यमातून आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे.
त्यांना हे विचारा नोंदणी किती झाली?
पुन्हा एक मिनिट, टेबल गेला पुढे घ्या.
उद्या फायनल आकडा येईल, दोन लाखापर्यंत आहे.
हा, आता काँग्रेसच्या ह्याच्यातून एकूण किती मतदार नोंदणी झाली आणि एकूण महाविकास आघाडीच्या माध्यमातून किती नोंदणी झाली
काँग्रेस मिळून सांगितलं
ते ह्याच्यामध्ये
हे कसं आहे,
साहेब, कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आहे.
कोणाचं आहे?
सुरुवात होत आहे, प्रचाराच्या अगोदरपासून सुरुवात आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं या संपूर्ण निवडणुकीचा आपला प्रवास असणार आहे, प्रचार असणार आहे?
नाही, मुळात असं आहे की आम्ही हे गेली पाच सहा महिने सदस्य नोंदणी करतो. काँग्रेस पक्षातर्फे अतिशय चांगल्या पद्धतीनं नोंदणी झालेली आहे. त्यात आमचे सर्व मित्रपक्ष आहेत, त्यांनीही नोंदणी केलेली आहे. त्यामुळे नोंदणी हा विषय आज आमच्यासाठी फार महत्त्वाचा नाही आहे. लोकांना सव्वीस जूनला मतदानासाठी फक्त मतदान केंद्रापर्यंत आणणं हेच आमचं प्रामुख्याने महत्त्वाचं काम असेल, जे आम्ही कार्यकर्त्यांच्या आमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
अ, का कशा प्रकारे मतदारांसमोर कोणकोणते प्रश्न घेऊन जाणार आहात?
सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जुनी पेन्शन लागू करण्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहोत. पदवीधरांचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहोत. याचं कारण असं आहे की पदवीधर ही व्याख्याच एवढी मोठी आहे की पदवीधर हा प्रत्येक क्षेत्रात आहे. त्यामुळे त्या प्रत्येक क्षेत्रातले पदवीधर, त्यांचे वेगवेगळे प्रश्न यांच्याकडे आपल्याला आत्मीयतेने बघण्याची गरज आहे, जे दुर्दैवाने गेल्या कित्येक वर्षात या मतदारसंघाच्या माध्यमातून कोकणातल्या पदवीधरांचे प्रश्न सुटलेले नाहीत, हे मी इथे स्पष्टपणाने नमूद करतो.